महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं येत्या 4 तारखेला सायंकाळी 4 वाजता भारत देशाचे केंद्रीय दळणवळण मंत्री नामदार नितीन गडकरी साहेब हे प्रचारासाठी या जत तालुक्यामध्ये येत आहेत. 2017 साली नामदार गडकरी साहेबांनी जलसंपदा मंत्री असताना डायरेक्ट महामंडळाला निधी दिल्यामुळं त्या म्हैसाळ योजनेचं पाणी उमदीपर्यंत, तिकडे बिळूरपर्यंत आणि ह्या वळसंग, काशापूर, शेड्यापर्यंत पाणी जाऊ शकलं. त्याच्यामुळं हा जत तालुका नामदार गडकरी साहेबांचं अतिशय मनपूर्वक आभार मानतोय आणि या त्यांच्या सभेसाठी तालुक्यातल्या जनतेने प्रचंड संख्येने उपस्थित राहावे अशा प्रकारची विनंती आहे.
नितीनजी गडकरी यांची सभा जत मार्केट यार्डमध्ये होणार आहे. 4 तारखेला संध्याकाळी 4 वाजता सभा होणार आहे. जत तालुक्यातील सर्वच ग्रामीण भाग असतील, शहरी भाग असतील, सर्वांनाच एक नम्र आव्हान आहे की आदरणीय गडकरी साहेबांचे एक विचार आणि त्यांच्यामुळे त्यावेळेस जलसंपदामधून जतला पाण्यासाठी बी झालेलं आहे आणि जत तालुक्यात मोठं नॅशनल हायवेसुद्धा गडकरी साहेबांचे मुळं झालेलं आहे. म्हणून जतचे विकासामध्ये गडकरी साहेबांचे फार मोठं योगदान आहे. म्हणून आज आमचे महायुतीचे उमेदवार आदरणीय संजय काकांसाठी प्रचारासाठी त्यांनी येत आहेत.
काका यांच्या लोकसभेच्या प्रचारानिमित्त दिनांक 4 मेला संध्याकाळी 4 वाजता माननीय नितीनजी गडकरी साहेब जतमध्ये येत आहेत. सांगली जिल्ह्यातली ही त्यांची पहिली सभा ठरेल आणि त्याचबरोबर हे ठिकाण जे आहे मार्केट यार्डमधील जी खुली जागा आहे, मोकळी जागा आहे, त्या ठिकाणी ते येत आहेत. आणि त्याचबरोबर आपल्या जतमधून 4 हायवे, नॅशनल हायवे जात आहेत. त्याचं सगळं श्रेय गडकरी साहेबांनाच आहे आणि त्याच्यासाठी अनेक तालुक्यातले लोक उत्सुक आहेत साहेबांचं सभा आणि भाषण ऐकायला. त्यामुळे मी जाहीर असं आव्हान करतो, जत शहरातील, जत तालुक्यातील जास्तीत जास्त लोकांनी आपल्या गडकरी साहेबांचे विचार ऐकायला एकत्र ते यावेत.